समाजा समाजामध्ये लढाई लावून दिल्या आणि अनाजी पंत तिकडे बसलेत मजा बघत. कळलं का आपल्याला काही? हीच लबाडी आहे. विधानसभा आल्यावर तोंडावर तुमच्या टाइमपास चालू आहे. बघा, हे अनेकदा सांगतो, पुन्हा जे गेलेत ना त्यांचं काय होईल, थोडासा वेळ लागत असेल, पण बघा ना, तुम्हाला दिसणार आहे काय ठरवतो याचं. महाराष्ट्राला आवडलंय का हो उद्धवजींच्या पाठीत सुरा खुपसून? सारं सर्वोच्च न्यायालयानं पण आश्चर्य वाटतं मला, इतके ताशेरे घाणेरडे त्या राज्यपालांवर टाकले. नेसूचं काढायचं ठेवलं फक्त, बाकीचं शेवटचं तेवढी अब्रू ठेवली. ती कशी ठेवली? सगळं घटनाबाह्य आहे, सगळं बेकायदेशीर आहे, पण मुख्यमंत्र्यांची निवड बरोबर आहे, हे नेसूचं ठेवून दिलं शेवटचं. कळलं? आणि म्हणून सांगतो की इथं या देशामध्ये कायदा, घटना, घटनेचा सन्मान हे जर राखायचं असेल तर यांना घरी पाठवलं पाहिजे. राज्यातलं सुद्धा सरकार लवकरात लवकर बदललं पाहिजे. असं आहे की हे सरकार लांडग्यांचं आहे, लबाड लांडगं ढोंग करतं. त्या लांडग्यांच्या अवतरणाला जाता का तुम्ही आणि त्यांच्या अवतरणावर तुम्ही प्रतिक्रिया का देता? हा प्रश्न त्यांचा नाहीच आहे असं माझं मत आहे. मी ठामपणे बाहेरही बोलत आलो आणि लोकसभेत बोलत आलेलो आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयानं वारंवार निर्णय दिलाय की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देता येणार नाही. काल परवाकडे बिहारमधलं आरक्षण जे बासष्ट पूर्णांक पाच त्यांनी केलं होतं, अगदी जनगणना करून केलं असं म्हणतात, ते आरक्षण सुद्धा उच्च न्यायालयाने रद्द केलं. एकमेव आरक्षण आहे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक, ते आहे तामिळनाडूमध्ये, ते एकोणसत्तर टक्के आहे. आणि म्हणून मी लोकसभेमध्ये ही मागणी करत आलो की आरक्षणाची ही पन्नास टक्क्याची मर्यादा आहे ती दूर करा. ती दूर केली आणि एक सत्तर टक्के जे काही तुम्हाला द्यायचंय ते त्या टक्क्यांचं आरक्षण तुम्ही जाहीर केलं की त्याच्यानंतर जो काय म्हणजे पन्नास सत्तर केलं समजा, तर जे वीस टक्के वाढतील त्या वीस टक्क्यामध्ये राज्य सरकारला त्याची अनुमती द्या की या वीस टक्क्यामध्ये जे जे म्हणून वंचित राहिले त्या सगळ्यांचं आरक्षण त्या वीस टक्क्यात बसवा, त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात. ही मागणी मी तिथे लोकसभेत सतत करत आलेलो आहे. त्यामुळे जे ओबीसी वर्गाला सातत्यानं भय वाटते ते राहणार नाही आणि हे वरचं जे आकडा आहे त्याच्यामध्ये जे कोणी छोटे मोठे घटक राहिले असतील त्यांना करता येईल. राज्याला का द्यावं? तर साधा धनगर तुम्ही उल्लेख केलात, तिथं केंद्रामध्ये धनगड असा शब्द आहे, तर धनगड आणि धनगर, तर ड आणि र या एका अक्षरासाठी ते आजवर दिलं गेलं नाही. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की हे आरक्षण हा विषय केंद्र सरकारचा आहे. हे लबाड लोक आहेत आणि या लबाड लोकांच्या नादी आमचा समाज लागतोय याचं मला दुःख आहे. आणि त्याच्यापेक्षा आणखीन दुःख आहे, समाजा समाजामध्ये लढाई लावून दिल्या आणि अनाजी पंत तिकडे बसलेत मजा बघत. कळलं का आपल्याला काही? आणि म्हणून माझीच प्रार्थना आहे आपल्याला की सगळे जे आंदोलन केंद्र सरकारच्या विरोधात करा. यांनी कधी म्हटलं का एखादी तरी की आमच्या अखत्यारीत येत नाही? हे सातत्यानं खोटं बोलत आलेत. एकदा नव्हे, पन्नास वेळा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे तो, तरी सुद्धा पुन्हा पुन्हा तेच ते ढोंग करतात. आणि म्हणून या सरकारबद्दल जितकं बोलावं तितकं दुर्दैव आहे की महाराष्ट्रातील जनता आत्ता या सगळ्यांनी इतकं वाईट प्रकरण करून ठेवलं की प्रत्येकजण जातीत अडकला. या निवडणुकीत पण पाहतो मी, म्हणजे जे जे सरकारमध्ये आहेत, ज्यांचं सरकार काम नाही करत, पण तरी सुद्धा तो निवडून आलाय का? तर आमच्या समाजाचा आहे. त्याला बुरं काढायला, तोंड उघडायला मिळतं का बघा लोकसभेत गेल्यानंतर. गेल्या दहा वर्षात तुम्ही एक अनुभव दाखवा, भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही खासदारानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या यासाठी कधी आवाज उठवलाय का बघा. आरक्षणाबद्दल आवाज उठवलाय का बघा. कळेल का तुम्हाला? मुख्य प्राणी आहेत सगळे तिकडे जाणारे. म्हणून तुम्हाला सांगतोय की हे आंदोलन केंद्र सरकारच्या विरोधात व्हायला पाहिजे असं माझं माझं म्हणणं आहे. महाराष्ट्राचं भलं कोण करणार त्याचा विचार जनतेने करावा. सगळ्यात महत्वाचं जनतेने एकच करावं की महाराष्ट्र कलंकित झाला, महाराष्ट्रात निव्वळ भ्रष्टाचार नाही झाला, दुराचार नाही झाला, तर व्यभिचार झाला, राजकीय, सामाजिक, आर्थिक व्यभिचार झाला. असा महाराष्ट्र कलंकित झाला. आणि त्याच्याही पेक्षा आणखीन दुःख काय, तर निव्वळ कलंकित नाही झाला तर तो लाचार झाला. महाराष्ट्र धर्म राहिला तुम्हा कारणे, तो महाराष्ट्र धर्म त्यांनी शिल्लक ठेवला नाही. लाचार माणसं तिथं राज्य करतायत, महाराष्ट्राला लुटलं जात आहे, उद्योग सगळे निघून जात आहेत, बेरोजगारी वाढते, महिलांचे अत्याचार वाढतायत. कशाची लाज नाही आणि कशाची खंत नाही, वेदना नाही. म्हणून जनतेनं आता जे काही पाऊल पुढं सरकवलंय ते जरा निर्णायक सरकवण्याची गरज आहे आणि ते निर्णायक उद्याच्या विधानसभेत सरकवलं पाहिजे असं मला वाटतं.
सर, शेवटचा.
पुन्हा सांगतो, या विषयात मला जायचंच नाही. हीच लबाडी आहे. विधानसभा आल्यावर तोंडावर तुमच्या टाइमपास चालू आहे आणि तुमची लढाई करत बसा. त्यांना तेच तर पाहिजे, तुम्ही आत्मा आपसात झुंजत बसा, त्यांच्या टोळकं पुढे जात राहणार. आता सुद्धा जे काय आलेत ना थोडे बहुत, ते त्यामुळे आलेले आहेत, लक्षात घ्या, नाही तर तेही आले नसते. महाराष्ट्राने दाखवून दिले धडा, तो अजून कडवटपणे महाराष्ट्राकडनं आला असता. फक्त ते या अशाच पद्धतीने झुंजीमध्ये गेला आपसातल्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.